टार्गेट इथून खऱ्या अर्थानं विचार केला तर 20 धावा, या 20 धावा ठोकाव्या लागतील विजयासाठी. पहिलं सत्र खऱ्या अर्थानं बॅटिंग करत असताना सावले बी संघाला आपण पाहिलं. तदनंतर आता दुसरं सत्र सलामीची जोडी सालवड संघाकडून कैलास त्याच्यासोबत किशोर ही सलामीची जोडी दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये. स्ट्रायकिंग इनला कैलास, नो स्ट्रायकिंग इनला आपण पाहतोय किशोर. गोलंदाजीसाठी गोलंदाजी मार्कवरती मंगेश. पहिलं षटक माइंड इन पॉवर प्लेचं हे षटक आहे. थर्ड यार्डचा प्रतिबंध, फक्त 2 क्षेत्ररक्षक थर्ड यार्डच्या बाहेर आपण पाहतोय. एक लॉंग ऑफ, एक लॉंग ऑन, हे दोन थर्ड यार्डच्या बाहेर क्षेत्ररक्षक पाहतोय. पहिलाच बॉल गाफ मध्ये ढकललाय, बॉल सोडलाय सीमारेषेच्या बाहेर, फरार झालाय 4 धावसंख्येसाठी. पहिल्याच बॉल वरती इथून ठोकलाय चौकार, कैलासच्या बॅट मधून आलाय चौकार. घाती प्रहार केलाय पहिल्याच बॉलवरती. आपले इरादे अगदी स्पष्ट करत असताना कैलास या फलंदाजाला पाहतोय. पहिल्या बॉलवरती 4 धावा, तदनंतर दुसरा बॉल लॉंग ऑफ कडे ड्राईव्ह करत असताना एक टप्पा घेत अखेरीस बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलाय लागोपाठचा बॅक टू बॅक दुसरा चौकार. धन्यवाद डीजे मास्टर. इनफील्डच्या डोक्यावरून क्रिकेटचा मातक सौंदर्य दाखवत असताना अगदी बॉलला पाठवलं एक कव्हर कडे, बॉल फरार, लागोपाठचा बॅक टू बॅक तिसरा चौकार, चौकार हॅट्रिक. आजच्या दिवसातील पहिला सामना आणि पहिली खऱ्या अर्थानं चौकार हॅट्रिक आपण पाहतोय कैलासच्या बॅटमधून. 3 बॉल 3 चौकार, सुरेख फटकेबाजी. 3 बॉल वरती खऱ्या अर्थानं 3 चौकार इथून ठोकलेत कैलासनं. चौथा ठोकळा की काय, बॉल चाललाय मिड विकेट कडे, बॉल चाललाय अगदी बाउंड्री लाईनच्या दिशेनं, आलाय लागोपाठचा बॅक टू बॅक चौथा चौकार. कैलास ऑन फायर, कैलासच्या बॅट मधून हे 4 चौकार आपण पाहतोय. आजचा शेवटचा दिवस, इथून खऱ्या अर्थानं शेवटच्या दिवसातील हे 4 चौकार कैलासच्या बॅट मधून, 4 बॉल 4 चौकार.
हलक्या हाताना सॉफ्ट हँडना बॉलला पाठवलाय पाठीमागे. हा विजयी चौकार पहिल्या षटकात सामना फिनिश केलाय, सामना जिंकलाय तो सालवड संघाना आणि पराभवाला सामोरं जावं लागलं ते सावले बी संघाला. दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन. यानंतरचे मॅच एका बाजूला कुंडे बहाल बी आणि त्यांचा विरोधात बीड या दोन संघादरम्यान दुसरा सामना रंगेल. पहिल्या फेरीतील तो दुसरा सामना. धन्यवाद डीजे मास्टर. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल कैलास या खेळाडूला, ज्याला 5 चौकार लगावून अगदी मॅच फिनिश केले, मॅच जिंकून देखील दिली सालवड संघाला. या मॅचचा.